भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंह यांच्या निधनामुळे संपूर्ण देशात सव्वीस डिसेंबर ते एक जानेवारीपर्यंत हा सात दिवसांचा दुखवटा जाहीर केला आहे. त्यामुळे एकोणतीस डिसेंबरपासून सुरू होणाऱ्या माळेगाव येथील यात्रेतील शासकीय कार्यक्रम हे दोन जानेवारीपासून घेण्यात येणार असल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांनी या संदर्भात आज जारी केलेल्या पत्रकामध्ये हा बदल जाहीर केला आहे. माजी प्रधानमंत्री यांचा दुखवटा एक जानेवारीला संपल्यानंतर दोन जानेवारीपासून नियमित नियोजित कार्यक्रम हे नव्या वेळापत्रकानुसार होतील असे यावेळी त्यांनी स्पष्ट केलं आहे. तर दक्षिण भारतातील सुप्रसिद्ध माळेगाव यात्रेतील शासकीय कार्यक्रमांचे आयोजन नांदेड जिल्हा परिषद व लोहा पंचायत समिती व माळेगाव ग्रामपंचायतमार्फत केले जाते. परंतु तथापि पारंपरिक पद्धतीने स्थानिक देवस्थान संस्थानामार्फत तिथीनुसार निघणारी एकोणतीस डिसेंबरची देवसवारी व पालखीचे पूजन नियोजित वेळी म्हणजे एकोणतीस डिसेंबरला दुपारी दोन वाजता होणार आहे. त्यात कुठलाही बदल करण्यात आलेला नाही. मात्र एकोणतीस तारखे एकोणतीस तारखेनंतरच्या नियोजित कार्यक्रमांमध्ये बदल करण्यात आला असून आता हे सर्व कार्यक्रम दोन जानेवारीपासून होणार आहेत. एकोणतीस डिसेंबरपासून ही यात्रा नियमित सुरू असेल. मात्र जिल्हा प्रशासनाच्या मार्फत आयोजित कार्यक्रमांमध्ये उलटफेर बदल करण्यात आला आहे. कार्यक्रमाच्या बदललेल्या तारखांना नागरिकांनी, भाविकांनी व श्रद्धाळूंनी लक्षात घ्यावे आणि राष्ट्रीय दुखवट्यानंतर होणाऱ्या या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि त्यात सहभागी तत्पर ठेवावे असे आवाहन यावेळी यावेळी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांनी केलं आहे.